नमस्कार, मी तेजल नेने मोरजकर प्रहार बुलेटीन मध्ये आपलं स्वागत करते. जाणून घेऊया दिवसभरातील ठळक घडामोडी. बदलापुरातील चिमुकल्यांवर अत्याचार करणाऱ्या अक्षय शिंदे या मुख्य आरोपीची पोलीस कोठडी आज संपली. त्यामुळे आज त्याला कल्याण कोर्टात हजर करण्यात आले. त्याला पुन्हा सव्वीस ऑगस्ट पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. बदलापूर रेल्वे स्थानकात पटरीवर उतरून आंदोलन करणाऱ्या बावीस आंदोलनकर्त्यांना रेल्वे पोलिसांनी आज कल्याण न्यायालयात हजर केलं. यावेळी न्यायालयाने सर्व आंदोलनकर्त्यांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. बदलापूरमध्ये दोन चिमुकल्यांवर झालेल्या दुर्दैवी अत्याचाराच्या घटनेचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीने येत्या चोवीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. या बंदमध्ये जनतेने मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी केले. दरम्यान ती घटना दुर्दैवीच आहे, पण कालचं आंदोलन हे राजकारणानं प्रेरित होतं असा आरोप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलाय. या छोट्या बच्चू सोबत घडलेल्या घटनेचं राजकारण करता खरं तर ज्यांनी केलं त्यांना लाज वाटायला हवी, शरमही वाटायला हवी. विरोधकांना माझं केवळ एवढंच सांगणं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे जो काही पोटशूळ उठला आहे तो कालच्या आंदोलनातून दिसला, असा टोला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरोधकांना लगावला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पोलंड आणि युक्रेन या दोन देशांच्या दौऱ्यावर रवाना झाले. रवाना होण्यापूर्वी पंतप्रधानांनी युक्रेनच्या राष्ट्रपतींसोबत संघर्षाच्या शांततापूर्ण निराकरणावर आपली दृष्टी सामायिक करणार असल्याचं सांगितलं. तसंच पंतप्रधान डोनाल्ड टस्क आणि अध्यक्ष अँड्रेज डुडा यांना भेटण्यास उत्सुक असून आमच्या राजकीय संबंधांना सत्तर वर्षे पूर्ण होत असताना पोलंडचा दौरा होत असल्याचं त्यांनी सांगितले. देशभरासह आपल्या परिसरातील बातम्या आणि सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी प्रहार वेबसाईटसह यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम आणि ट्विटरवर लाईक, शेअर आणि फॉलो नक्की करा. धन्यवाद.